महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युटी पेन्शन योजना लागू करण्याबाबत कारवाई सुरू. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महिला व बालविकास विभागामार्फत महिला व बालकांच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाच्या अंमल अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांना बळकट करण्यासाठी शासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्यात येईल, असे प्रतिपादन महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले. यावेळी तटकरे म्हणाल्या, अंगणवाडी सेविकासाठी राज्य शासनामार्फत पेन्शन योजना लागू करण्याची कारवाई सुरू आहे. तसेच ग्रॅज्युटी देण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. तेरा हजार मिनी अंगणवाड्यांचे मूळ अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्यात आले आहे. तसेच सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची विभागामार्फत आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. याबरोबर कुटुंबियाची देखील मोफत तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात येत असल्याचे यावेळी त्या म्हणाल्या. जिल्ह्यातून सर्व अंगणवाड्या स्मार्ट करण्याचे निर्देश त्यांनी संबंधितांना यावेळी दिले. लेक लाडकी या शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेचे प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. राज्यातील सर्व अंगणवाडी सेविकांना मोबाईल फोनचे वाटप करण्यात आले. पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकामार्फत अंगणवाड्यांच्या शंभर टक्के लाभार्थ्यांची नोंद ऑनलाईन करण्यात येणार असून लाभार्थ्यांना पुरवल्या जाणाऱ्या सर्व सेवांची नोंद घेता येणार आहे, असेही मंत्री तटकरे यावेळी म्हणाल्या. अंगणवाडी केंद्रांना स्मार्ट किट वाटप, खेळणी, साहित्य इत्यादी पुरवण्यासाठी अंगणवाडीतील मुलांना शैक्षणिक, बौद्धिक व शारीरिक विकासाला पूरक असे वातावरण करण्यात येणार असल्याचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अंगणवाडी सेविकांना मोबाईल, लेक लाडकी योजना प्रथम हप्ता धनादेश, अंगणवाडी केंद्रांना स्मार्ट किट तसेच महिला बचत गटांना साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी आमदार श्री दळवी यांनी मनोगत व्यक्त केले. राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील पाच हजार सहाशे पाच अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रॅज्युटी लागू करण्याचा धोरणात्मक निर्णय होईपर्यंत त्यांना एकरकमी लाभ देण्याचा निर्णय नुकताच राज्य सरकारने घेतला आहे. यामध्ये सदर कर्मचाऱ्यांना एक लाख ते पंच्याहत्तर हजार पर्यंतचा लाभ मिळणार आहे. याबाबत शासन निर्णय दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार रोजी रोजी निर्गमित करण्यात आला आहे.